नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचं सुहास श्रुती चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्या आजूबाजूला तुम्ही बघत आहात, तर आपण आलेलो आहोत अलिबागला आणि अलिबागला माझ्या भाऊजींच्या इथे आलो आहे. तर तुम्ही बघू शकता. तर ह्या फार्म हाऊसचा तुम्हाला एक सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो, तर तो बघा. म्हणजे आम्ही 1 वाजता इथं अलिबागला पोहोचलो. तर आता असा प्लॅन आहे की सकाळचे 6:30 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे मच्छी आणायला. तर चला बघूया. तर तुम्ही बघू शकता हा आमच्या भाऊजींचा फार्म हाऊस. मस्तपैकी हे झाडं वगैरे लावलेत त्यांनी. तर आता आपण चाललो आहे मच्छी आणायला. व्हिडिओ तो येईल गेला लगेच वेळात आलाय पण. अशा प्रकारे बघा ही मच्छी घेतली आम्ही, सुरमई. 8 किलो असेल ना, जेमतेम 8 किलो असेल. बघा बाकीच्या मच्छी. मार्केट बघा. Bargaining bargaining.
तर आता इथं आपण मच्छी कापून घेऊ. कापाची प्रोसिजर आता बघूया.
किती मसाला असं तिला अशी मिठी मार.
का ते काय ते का बोंबील
एवढा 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 मोठा मासा घेतलाय, अख्ख्या बाजारातला सगळ्यात मोठा मासा घेऊन आले ते.
केला तू ब्लॉग?
8,000चा मासा आहे तो.
हा मग
रेडी.
पुरा 3 फूट आहे.
नाही, आपल्या मुंबईला 10,000ला भेटेल तो.
आणि 8 किलो.
1 किलो बोंबील घेऊन ठेवले, मामा आहेत ना, मामा.
हा, आरामात 10,000चा मासा.
आता चला, आता याची
हा कार्यक्रम फिट आहे दादा.
आज कुठं मार्केट बघितलंच नाही आपण.
बरोबर, राहू दे राहू दे,
एवढी बारीक बरोबर आहे का तुकडी?
असू दे असू दे, राहू दे.
बघ खाऊन.
ताई एवढे पातळ नका करू, जराशी जाड करा, लईच पातळ.
हा, मी बोललोय, मला माहिती नाही, आपल्याला मच्छीचं ज्ञान नाही.
नाही नाही, लई पातळ एवढी ना शिरणार नाही ना ती, नाजूक असते. मसाला लावतो देखते.
फाट्या 17 तुकडा कमीत कमी करा हो, म्हणजे समाधान होईल आम्हाला.
17 जास्त होतील, 17 बोलतात.
नाही, कमीत कमी 17 हो, जास्ती असतं तुम्ही अजून 2.
30 पीस होते, 30 पीस, 30 होते, 30.
फायनल.
झाली संपली मच्छी. म्हणजे संपली मच्छी म्हणजे कापून झालं.
आता वजन करू आपण त्याचा. हे बघ, 3 थैल्या भरून सुरमई आहे. बाबा बाबा, वहिनीनी पण फुल एकदम इच्छेनुसार पिशव्या दिल्यात बिंदास.
आज बॉक्स नाही आणलाय ना?
3 पिशव्या बनल्या.
3 पिशव्या भरून सुरमई म्हणजे किती वजन असेल त्या सुरमईचा. आता आपण त्याचा वजन करणार आहोत.
आता वजन केल्याचा फोटो काढून घे. चला झाला 40 सेकंदाची हायपर लॅप.
हो,
हे बघ.
3 पिशव्या बनल्या.
हे बघ मामा, हे बघ अशी बोललो काढून.
काही वजन करा.
मग ते नंतरला टाकायला पाठवून दे.
आता डायरेक्ट
आता त्याने पण तेच केलंय.
आता वजन करून बघूया आपण, वजन किती बनते बघूया याचा. हे प्रत्येकाने अंदाज लावा किती वजन किती असेल.
हिचा 6 किलो.
7 किलो, 7 किलो प्लस.
माझा पण 7 किलो.
अरे आता एवढी घाण निघली.
7.5 किलो तरी आहे.
7.5.
7.5 इझी. दादा वजन 7.5च्या वरती आहे.
हो हो, वजनचा फोटो काढतोय, फोटो काढ.
माझा लकी नंबर 8.
थांबा काकी तर
किती आहे? हा, अरे वा, चला 7 के करीब गए इसी बात.
6.5 किलो.
हे हिला एक्स्ट्रा पीस द्या, हे हिला एक्स्ट्रा पीस दे. नाही वाढतोय तिकडे.
चला.
चला पैसे, चला फ्राय करायचं.
578. Thank you काकी.
ते घे तिकडनं.
मीच घेऊ. अरे एवढं 6.5 किलो उचलून धरायचं म्हणजे आम्ही. हो हो
चल
हो, पेन झाला पार.
चला
चिंबोऱ्याचे किती बोलली होती ती?
700 केले वजन बघ.
बाबो.
700 बोलली होती.
एक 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 घ्या, एक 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 वन बाय वन घ्या, एक हातात एक घ्या.
घ्यायचे होते ना 500ला. एकाने एक एक घ्या, फक्त कुत्रे सांभाळा नसतात दिसत तोंड.
<laughs> सर्व खाली आहे ना, असं घे.
काय डॉग आहे?
तर झाली आहे मच्छी घेऊन आमची सुरमई 6.5 किलो भरली टोटल. आणि हो कुत्रा येईल. ते बघ, ते बघ, ते बघ. श्रुतीकडे एक पिशवी, माझ्याकडे एक आहे, तिकडे शुभमकडे एक आहे. बघू शकता
5000 के नाद में
बाबा, प्रत्येकाच्या हातात 2-2 किलो आहेत.
नाही नाही, हिच्याकडे 1 किलो आहे. तुम्ही दोघं 3-3 किलो घेऊन फिरताय.
तर चला आता इकडनं निघूया. आमची ताई मस्त एक सुरमई बनवणार आहे आणि त्याच्या जोडीला असणार आहे मामी श्रुती, हे हेल्पर असतील.
हीच ती ताई अशी दाखव. हीच ती ताई, हीच ती ताई.
हीच ती ताई, सुरमईला काय सोडत नव्हती ती.
हेल्पर खायला.
हेल्पर खाण्यामध्ये हेल्पर आहे.
<laughs> आणि आम्ही खाण्यामध्ये हेल्पर आहेत.
खाण्यामध्ये चार तुकड्या पर.
हो,
ती मोठी तुकडी माझी आहे, एवढी एवढी मोठी तुकडी आहे ती माझी. एकच सुरमई घेतली फक्त आज,
हे बघा सुका जवला पण, सुका जवला जाऊन मार्केट इकडे.
व्हरायटीच नाही आज. आज ओनली क्वांटिटीवर फोकस केला आपण. सगळ्यांचे हात खराब.
हे बघा सुका जवळा,
इथे सुकी मच्छी पण कमी नसते एवढी, जे इथं खूप स्वस्त सुकी मच्छी भेटते आपल्याला 200 रुपये किलो.
काय बोलतो,
हो, 200 रुपये किलो तुझा जवळा वगैरे.
कोळमी गडगडे बोंबील, गडगडे. तर 1 किलो बोंबील घेत आहे. तर चला नेऊया. तर आता बर्फ घेऊन येऊया आपण मच्छीसाठी. आईस बॉक्स का विसरलो आम्ही घरी, तर आता पिशवीतच बर्फ घ्यावा लागेल. तर मग घेऊया. तेव्हा इथं बर्फ भेटतो ह्या साईडला. तर मग चला इकडनं आता घरी जाऊया.
चला तुम्ही चला मागं, कोण मागं जाणार आहे? मामी जान और मामा जान.
वरून डायरेक्ट काढ वरून. आंबे घ्यायला उतरले असं घ्यायला. पार नाक्यावर आले, रेवदंडाच्या पार नाक्यावर आंबे घ्यायला.
तर आता आम्ही आंबे घ्यायला उतरले. बघू शकता आंबे बघा, तोंडाला पाणी सुटेल.
हा कोणता नाम?
आणि स्पेशल हे बघा, घेऊन पण झाले.
रावण आणि पायरे. हा बघू शकतो, हा पार नाका आहे आणि हे जे आंबे, त्या आंब्यांचे दोन प्रकार आहेत, रावळ आणि पायरी. त्यातले आंबे ते आता हिरवे 2 दिवसांनी पूर्ण पिवळे होऊन जातील आणि खायला एकदम आतमध्ये केसरी रंग आणि गोड गोड.
मँगो लवर इकडेच आहे.
बघू शकतो आपण हा साईज बघा आंब्याचा. माझ्या हातात पुरा एक बसतोय. माझ्या हातात टायमाला 2 सीझन बॉल बसतात, एवढा मोठा हात आहे माझा. आणि त्यामध्ये हा आता एक आंबा बसतोय, साईज बघू शकतो आपण.
हा तर पुरा हातातच झालाय, दोन हात घ्यायला लागलेत मला. एकदम मोठी साईज हे बघा, एकदम ताजं आहे. ते बघा
तुला बाबा ताईला काय करू,
आंब्यांचा लिलाव झालेला आहे. कितीला आंबे?
300 रुपये डझन.
300 रुपये डझनने आपल्याला हातभर मोठा आंबा भेटलेला आहे. ते बघ, ते पिकलेले येलो ते पूर्ण असं हे असणार, ते पण मस्त पिकलेलं आहे.
हे रायवल आहेत ना.
काय बोलले ते? बदामी.
अजून किती ठिकाणी गाडी थांबेल सांगू नाही शकत. अजून किती ठिकाणी गाडी थांबेल ती.
सांगू नाही शकत. अजून एक ठिकाणी थांबणारच आहे, दूध घ्यायचंय आपल्याला, घरात लहान पोरं आहेत.
मग चिकन वाल्याला ऑर्डर द्यायची चिकन.
मग चिकनवाल्याला ऑर्डर द्यायची, आम्हाला 4 किलो चिकन पाहिजे म्हणून. रात्री आम्ही लोक तंदूर लावणार आहे, तर तो आम्हाला व्लॉग मध्ये दिसेलच पुढे गेल्यावरती.
हो.
नंतर आम्ही बेकरी जाऊ, इथे आमची स्वतःची मालकीची बेकरी आहे. ते आमचे पप्पांचे मामा आहेत, तर त्यांची बेकरी आहे ती. त्या बेकरीमध्ये आपल्याला सगळंच फ्री भेटतो. आता हे बघा,
पिशवी नाही त्यांच्याकडे.
तुम्हाला काय घरी नेऊ का आम्ही?
पिशवी नाही.
तुम्ही बघा पिशव्या काय?
थांबा एक minute, let me check, let me check.
हा टिश्यू आहे, टिश्यू.
पिशव्या असतात, असतात, पिशव्यांची कमी नसते. थांबा आहे तो बूट, थांबा. नाही ते नाही.
शुभमने पण एक आंबा घेतलाय खायला स्पेशली.
हा हे आता चुकून खाणार आहेत.
हो.
होतो ते बघून काढले ना,
हो, मोठे बघून.
ते कुठली कुठली साडी घेतली फॅन्सी आंबे?
ते बघून काढलेत ना.
अजून एक डझन हापूस आंबा घे.
एक डझन हापूस आंबा भेटलेला आहे आता. आणि ते जरा ट्रॅफिकचा कंडिशन एक आता पुढे.
तर तुम्हाला ओळख करून दिली असेल, हे आमचे भाऊजी, आमचे आधारस्तंभ, आणि हा माझा भाचा
नमस्कार.
प्रभू.
<laughs> आणि ती जी बस गेली आता, त्या बस मधनं आता आपल्या ब्लॉगर साहेबांना आवाज आलेला आहे, ए ब्लॉगर.
हा
<laughs> अरे आता तीन चालले.
नाही, आमचं तो चोका जमणार नाही, डायरेक्ट हात फुटतो.
आम्ही ते उतरतो.
आई.
या
अचानक इकडं कुठून आले? पण ही आले कुठून?
अरे ही ऑलरेडी असणार.
चल.
रेवदंड आहे.
म्हणून काय झालं इथं?
अरे असणार.
कोण ठेवलं?
फोर्ट आहे का? फोर्टच्या एकदम जवळ आहे.
असू शकतो मग. अरे काय ब्लॅक पिशवी होती ना काळी.
हा, ती काळी पिशवी होती ना हो. तुम ऐसा वागते, गलत वागते तुम, ऐसा ऐसा नाही वागणे का.
मला वाटतं हळूहळू वाटत की ते बोलले काम कर, मला ते टोपलीच द्या. तुझा भरोसा नाही.
हे बघा, हे आधीच.
1 किलो बोलले, 1 किलोवरून 2, 2 किलो आता 3 किलोवर आले.
आणि आता डझन भर आंबे घेतलेले आहेत. एक असे एक डझन घेतलेले पहिले, 2 डझन वरती आले.
सॉरी, डझन. हे कट हा कट, किलो नाही डझन. झोप पूर्ण नाही झाली ना. तर ही आमची ताई.
हे बघा, भरले.
हे बघा.
आता पिशवी ओव्हरफ्लो व्हायची वेळ आलेली आहे.
शॉपिंग करायची लय सवय असते हिला. जरा आमचे अवतार खराब आहेत, समजून घ्या.
आता घे डायरेक्ट आतमध्ये आणि मागं. हे आम्ही लक्झरी गाडी घेऊन आलो जरा.
हे इकडनं आता इकडे गेले. हे बघा काय चाललंय कशा ते.
350 मध्ये.
नाही आले.
चला मग जायचं काय? अल्ट्रा आहे.
आता सवारी परत निघाली आहे. आता कच्चे आंबे झालेले आहेत, आता पिकलेल्या आंब्यांच्या इथे आलेलो आहे आपण. यांची पण साईज बघू शकता आपण. आंबे एकदम पिकलेले आहेत, हापूस आंबे आहेत हे. 250 रुपये डझन. किती ग?
नाही, 350.
250, 350, 350,
300 घ्या.
350 रुपये डझननी भेटले आपल्याला आंबे.
काहीतरी बारकी म्हणून.
हे बघा,
हो, ते पिकतील तेव्हा हे लगेच द्या इकडे.
हे आमचे आंबा घेऊन निघालेले डायरेक्ट गाडीत बसायला.
पिशव्यात नाहीये मग सारखं असं शेवटी असं प्रॉपर ओटी.
इथे बघा पिशव्याची कमी असल्यामुळे. ए सुहास मामा, हे बघ.
वरण केला नाही का तुम्ही? म्हणलं ओटी वरण नाही केला का?
घेऊ काय? हे चुपायचे आहे, चुपायचे आंबे.
चला, अजून एक सवारी निघालेली आहे. हापूस आंबे पिकलेले झाले, कच्चे झाले. आता हे चुपायचे आंबे, हे 200 रुपये डझन, 150 रुपये डझन, अजून स्वस्त.
150 रुपये, 150. स्वस्त कुठे गया?
अरे 200 पेक्षा तू 150 गेलास ना.
हा, चल तिकडे जाऊया.
जा. हा जो रस्ता समोरून जातो हा तुम्हाला डायरेक्ट REVDANDA beach वर घेऊन जातो रस्ता. इथून आपण गेल्यावर डायरेक्ट REVDANDA beach आहे आपल्याला.
टिडिंग टिडिंग
हा बघा, हे जे तुमच्या समोर बंगला आहे हा नानास्वारींचा बंगला आहे. ॲक्च्युली नानास्वारींचा बंगला आहे तो.
काय बोलतो?
हो, आपले आप्पा सॉरी धर्माधिकारी यांचा बंगला आहे तो. बघू शकता आपण, हा धर्माधिकारी यांचा बंगला आहे.
चल डेअरी आहे, पप्पावाल्या डेअरीला न्यायला. परत दुसरीकडे थांबायला नको ना.
फायनली आम्ही काल रात्री 10 वाजल्यापासून डेअरी शोधत होतो. आज सकाळचे किती वाजले रे? सकाळी 8 वाजलेले आहे, तेव्हा आम्हाला डेअरी भेटलेली आहे. आणि हे बघा, दूध थोडं खाली झालेलं आहे. <laughs> जनसेवा डेअरी यांनी आम्हाला दूध दिले. आता फायनली दूध भेटतोय आम्हाला. किती घ्यायचं आहे? आणि हे बघा, आमचे ब्लॉगर साहेब दूध घ्यायला आलेत, नाही माहित नाही किती घ्यायचंय. <laughs> मी निघालोय सवारी घेऊन आता आमची REVDANDA beach च्या दिशेने. बघा गावच्या कोंबड्या, गावठी. And here we R. आपण बीच जो पोचलेलो आहे तो समोर दिसतो तो आपल्याला, तो कदाचित कोरलाई किल्ला आहे. आणि हा बघा बीच, हा पूर्ण बीच तुम्ही कधी पण या, हा तुम्हाला असाच रिकामाच भेटेल, कारण की हा स्पेशल यूज होतो फोटोशूटसाठी.
तर अशा प्रकारे आपण आपल्या फार्म हाऊसवर आलो आहे फायनली.
फायनली घरी आलेलो आहे. अख्खा REVDANDA रिकामा केलाय.
आंबे घेतले, मच्छी घेतली, फोटोशूट झाला. आमचे फोटोशूट आमचे फोटोज नक्की म्हटलं, आमचे फोटो नक्कीच बघा इंस्टाग्रामवरती.
5 जण आहे ना सगळ्यांकडे,
माझा इन्स्टा ID मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तर तुम्ही आमचे दोघांचे आम्ही छान छान फोटो काढले ते नक्की बघा. हा घराचा व्ह्यू, बाकीचे माणसं घरी झोपलेले आहेत घरात. आमचे जिज्ञा काय माहिती नाही काय करते, तर दाखवतो तुम्हाला घरात. हे बघा साईड, हा बघा, हा बघा आमचा कोण.
जिज्ञा उठली वाटतं.
हे माझी बबडी उठली आहे.
आले वा.
जिनू, मला वाटलं झोपल परत.
आणि तुला हैराण केलं.
मग तिला घेऊन जायला पाहिजे होतं आपल्याला.
हो, तयारी चालू आहे.
माझा फोन.
झालं आता मॅनेज. आता हो बिसलेरीचा बॉटल घेऊन ये प्रभू एक. चल इथंच धुते मी बसली आत मी नाही धुता येणार. सगळ्याला हे बंद कर फॅन बिन सगळा, ते चढू दे जरा.
फिश आहे ना, जिनू खाणार ना? हा, हे फिश फिश.
काय आहे, काय आहे? आवडते फिश? फिश फिश अजून नाही आली.
अजून खाल्ली नाही तिने. म्हणजे खाल्लं भरवलं ना का ती थुकते, म्हणजे तशी खात नाही ती.
हा अरे असं कसं, आमच्याकडे येऊन हीच मजा आहे फक्त.
तो
हो, तिकडे एक आहे हाय सगळं.
तो बघ पाठी बघ आहे तो. आज किती वेळा भूक लागली बघ, जेवायला दे, जेवायला दे.
हा, मग जेवायचं. खायलाच आणलंय, रिटर्न न्यायला काय आणलं नाहीये. सगळं खाऊन संपवायचा ते परत मला तो न्यायला नको आता.
हं, हं, हं. इकडे बघ, इकडे ओव्हर ॲक्टिंग बघ आमची.
तरी हिने आंबा बघितला नाही.
हो.
अरे ही आंब्याला वेडी.
ते आंबे सुवास हे करा.
काय
पुण्यातच टाकते मी.
झिनू आंबा पण आणलाय. हो, तो हातात घे.
मी बरोबर करते ना ताई?
हम्म.
बरोबर करते ना?
नाही, हातात नाही घेणार.
बरोबर आहे, परफेक्ट आहे, असंच पाहिजे.
मच्छीवाली, मच्छीवाली.
वरचं डोकं पण काढतेस? डोकं काय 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 काढू नको, कडक असतील ते ठेव, नरम.
ए तर ते तुटल तुटल बाबू, चिची आहे.